आपण पाहत आहात तक्षशिला एक्सप्रेस आपल्या आप हक्काचे व्यासपीठ मेळामध्ये आले माझ्या आता जॉब सरांनी मला दिलं त्यांनी असं असं माझा लोन होता मी साहेब साहेबांकडं गेलेले एक वर्ष पूर्ण त्यांनी मला मदत खूप केलं सरांनी मला बँकेत पण <zit> फोन <ra> केला <graphs> त्यांनी असं असं येणा यांना मदत करा म्हणून साहेबांनी मदत केला माझं सोळा लाख रुपये लोन होता सोळा लाख रुपये म्हणून सहा लाख रुपये स सा, साहेबांनी फोन केला म्हणून मला कमी केलं त्यांनी मग दहा लाख रुपये भरून मी पूर्ण लोन क्लिअर के केलं साहेबांचं लई मला आभार आहे हा रोजगार मेळावा श्रीकांत शिंदे फाउंडेशनतर्फे सुभाष साळुंके यांनी आयोजित केला आहे आणि या रोजगार मेळाव्यामध्ये आम्ही सात ते आठ कंपन्यांना इन्व्हाइट केलेले तर की सात कंपन्या इकडे आलेल्या ब्लिंकिट वेअरहाऊस आणि स्टोअर जे कंपनी आले आहे एच डी पी फायनान्स आलेले आहे त्यानंतर दोन एन जी ओ जे महिलांसाठी मुलांसाठी फ्री कोर्सेस देणारे आहेत हॉस्पिटल नर्सिंग त्यानंतर ब्युटी पार्लर कोर्स हॉटेल मॅनेजमेंट कोर्स या प्रकारचे कोर्स वेअरहाऊस कोर्स हे सगळे मुलांना मध्ये शिकवण्यासाठी हे दोन एन जी ओ आलेले आहेत त्यानंतर एच डी बी फायनान्स मध्ये बारावी पास ते पदवीधर मुलांना डायरेक्ट एच डी एफ सी बँकेच्या पेरोलर काम करण्यासाठी ती एक कंपनी आलेली आहे त्यानंतर ब्लिंकीडचं वेअरहाऊस आणि स्टोअर आलेले आहे ते आपल्या जवळच मध्ये आहे आणि यामध्ये सोळा हजारापर्यंत पगार जातो मुलांना जाण्यासाठी मोफत बस फॅसिलिटी आहे आणि मुलांना जेवणाची वगैरे सुविधा कंपनीतर्फे मोफत आहे आणि त्यानंतर शेवटचं काउंटर आहे आमचं तिकडे हाऊसकीपिंग सिक्युरिटी गार्ड सी मध्ये ज्या अंबरनाथ मध्ये कंपन्या आहेत तर त्यासाठी ते काउंटर लावलेलं आहे आम्ही म्हणजे स्थानिकांना जवळच्या जवळ रोजगार भेटेल तर आता या रोजगार मेळाव्यामध्ये किती स्टुडंट मुलांनी आणि तरुणांनी महिलांनी किती फॉर्म इथे टोटल आम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे हे तीनशे अठ्ठेचाळीस पेक्षा जास्त मुला मुलींचे रजिस्ट्रेशन झालेलं आहे ऑनलाइन आणि इथे फेस टू फेस करीब तीनशे पेक्षा जास्त मुलं हजर आहेत आणि आता यापैकी सोमवारी या, या लोकांना आता इकडे पहिल्या राऊंड आमचं जे सक्सेस झालेले आहेत त्या मुलांना आम्ही फेस टू फेस सांगितलेलं आहे की बाबा सोमवारी तुम्हाला फेस टू फेस राऊंड साठी वेअर हाऊसला किंवा ब्रँचला येऊन व्हिजिट करायचे आहे आणि हे सगळे जॉब डायरेक्टली फ्री मध्ये आहेत यापैकी यामध्ये कुठल्याही प्रकारे पैसे वगैरे असे काही भरायचे नाहीयेत हे डायरेक्टली फ्री जॉब आहेत यू मी हिना परिहर अंबरनाथ वेस्ट वरन आली आहे या मेळाव्यासाठी तर मला पॅकिंगच्या जॉब भेटलेला आहे तर साळुंके सरांचा सा खूप आभार मानते आणि धन्यवाद स्थानिक नगरसेवक सुभाष साळुंके सर आणि आपल्या संवादच्या अध्यक्षा सुवर्णा साळुंके यांनी जो आज मेळावा ठेवलेला आहे जे गरीब आहेत गरजू आहेत त्यांना खरंच नोकरीची गरज आहे त्यांच्यासाठी हा रोजगार मेळावा ठेवलाय आणि तो मेळावा फक्त अंबरनाथ साठी नाही आहे तर बदलापूर उल्हासनगर डोंबिवली कल्याण या सगळ्यांसाठी त्यांनी आयोजन केलेलं आहे आणि त्यांचं कार्य आहे ना ते फक्त अंबरनाथ मर्यादित नसून ते अंबरनाथच्या पुढेही गेलेलं आहे कारण माझ्या मैत्रिणी सुद्धा मला विचारत असतात म्हणून त्यांचं कार्य सगळीकडे पसरलेलं आहे आणि त्यांच्या कार्यासाठी आमच्या संवादच्या ग्रुपचा खूप नेहमी पाठिंबा असेल धन्यवाद मोठ्या प्रमाणामध्ये आमचे सहकारी मित्र सुभाष सावंतके यांचं स्वाद फाउंडेशन सुवर्णदाय साळुंके महिला संवाद फाउंडेशन यांच्या वतीने आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये हा रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे पहिली ते ग्रॅज्युएट स्किल अनस्कॉय अनस्किल हायली क्वालिफाईड इंजिनियर्स या लोकांना रोजगार देण्याचं काम आज या मेळ्यामध्ये करण्यात येतं आणि इन्स्टंट नोकरी नाव नोंदवा नोकरी मिळवा असा उपक्रम आहे एक मोठं लॉजिस्टिक आहे तिथे पण अनेक पाच सातशे मुलं महिला मुलं काम करतात त्यांच्याशी आम्ही कोटक मेहनचा प्री ट्रेनिंग आहे एच डी एफ सी एच डी एफ एच डी एफ एच डी बी आय एच डी बी आय कंपनी आहे अशा अनेक कंपनी ते त्यांनी भाग घेतला आहे पूर्वी नोकरी मागायला आम्ही दारोदारी खेळायचो पण आम्ही नोकरी घेऊन आपल्या दारात आलेलो त्यामुळे कंपनी आपल्याकडे आले की तुमचे आम्हाला माणसं द्या ज्यांना काम नाही त्यांना द्या असा उपक्रम असा वेगळा उपक्रम आहे ते राबवलेला आहे त्यामुळे याचा नक्कीच तरुणांना महिला मुलींना उपयोग होणार आहे आणि आज नोकरीची गरज आहे कारण काय नोकऱ्या कमी आहेत मुळात म्हणजे पण तरी सुद्धा कुठं कुठं काहीतरी त्यांना नोकरी लागावी यासाठी जे प्रामाणिक प्रयत्न सुभाष सांगे आणि फाउंडेशन करत आहेत आणि आज इथे मला वाटतं चारशे ते पाचशे युवा पुरुष यांना आज दिल्या जाणार आहेत त्यामुळे गौरवाची बाब आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब श्रीकांत फाउंडेशन यांच्या वतीने तसंच संवाद फाउंडेशन आणि येथील मा, माजी नगरसेवक सुभाषजी साळुंके यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे प्रत्येकाच्या हाताला काम मिळावं यासाठी जवळच असणार तयार झालेले मोठे मोठे वेअर हाऊस जिथे आपल्या लोकांना रोजगार मिळावा म्हणजे कोणीही त्या रोजगारापासून विमुक्त राहता कामा नये त्याच्यासाठी ह्या कार्यक्रमाचे आयोजन सुभाजी साळुंके यांनी केलेलं आहे तसंच इथे वेगवेगळ्या जवळजवळ सात आठ कंपन्या इथे आलेल्या आहेत त्यांच्याद्वारे यांना त्यांच्या शिक्षणानुसार पहिली ते ग्रॅज्युएट म्हणजे स्किल वर्कर ते एज्युकेटेड वर्कर यांच्यापर्यंत या लोकांची इथे त्यांना नोकरी देण्यात येणार आहे ऑन दी स्पॉट तसंच महिलांसाठी फ्री एज्युकेशन म्हणजे कोटक एज्युकेशन कोर्स तेही त्याची इथे कोर्सेस मिळणार आहे ज्या महिलांना फ्री एज्युकेशन घ्यायचं डेव्हलप ब्युटी पार्लर बेसिक कम्प्युटर असे जे कोर्सेस शिकायचे चा, त्याच्यासाठी व्यवस्था इथे केलेली आहे आणि ह्याचं सगळं सरे आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसंच खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आणि आयोजक आपले सुभाषजी साळुंके यांना जात महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब आणि गोपाळजी लांबे जिल्हा प्रमुख यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी ब्लिंकिट कंपनीमध्ये ज्या या ठिकाणी तीच तीस, तीस मिनिटावरती जी वेअरहाऊस आहेत तिथे नोकरी उपलब्ध आहेत हजारो नोकऱ्या उपलब्ध आहेत आणि त्या माझ्या अंबरनाथ कथेमधील युवक युवतींना मिळाव्यात आणि सुद्धा कंपन्या त्या ठिकाणी आहेत तर ज्या ठिकाणी इंजिनियर्स लागतील वेगवेगळ्या प्रत्येक स्किल अनस्किल्स स्किल्स जे जॉबच्या त्या उपलब्ध आहेत तर अशा युवकांसाठी हा युवा रोजगार मिळावा तातडीने या ठिकाणी आम्ही आयोजन केलं आणि ह्या आयोजनामध्ये आज चारशे पाचशेहून अधिक नोकऱ्या या ठिकाणी त्वरित त्याचं वितरण अपॉइंटमेंट लेटर देण्याचा प्रयत्न आम्ही संवाद फाउंडेशन शिवसेना परिवार यांच्या माध्यमातून करणार आहोत आणि आपण पाहत आहे की आता ह्या मेळाव्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि अनेक स्टॉल्स या ठिकाणी आहेत आणि स्पेसिफिक काही कंपन्यांसाठी आता हा रोजगार मेळावा आहे जेणेकरून त्यांना ऑन दी स्पॉट नोकरी या ठिकाणी मिळणार आहे साधारण किती कंपन्यांनी आता सात कंपन्या या ठिकाणी आहेत ज्या सात कंपन्यांमध्ये हजारो प्रकारचे जॉब्स उपलब्ध आहेत आणि ते नियरेस्ट टू अंबरनाथ पलावामध्ये असणारा नियरेस्ट तू या ठिकाणी अंबरनाथच्या एम आय डी सीमध्ये जवळच त्या ठिकाणी हे जॉब उपलब्ध आहेत एक महा इंडस्ट्री म्हणून सुद्धा जी एम आय डी साठी काम करते तर सुद्धा इंजिनियर्स अकाउंट्स अकाउंटंट्स अशासुद्धा जॉबची जो उपलब्ध आहेत तर अशा अनेक म्हणजे हजारो नोकऱ्या मिळतील अशा प्रकारचा रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्यामध्ये ऑन दी स्पॉट आम्ही नोकऱ्या देतो आहे हे जे एक हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं जे स्वप्न होतं की हाताला काम देणं हृदयात राम आणि हाताला काम या संकल्पनेनुसार खऱ्या हातानं जे जे अपेक्षित असणारं काम आहे ते काम शिवसेनेच्या माध्यमातून संवाद फाउंडेशनच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आम्ही अंबना आम शहरामध्ये करतोय याचा आम्हाला अभिमान वाटतो